नमस्कार, मी abamalkar, आपण पाहत आहात lakshyavedh. गावाल्यानो, माझी आजी नेहमी म्हणायची, ज्यांना तोंड कोयात ठेवल्यान त्याने जग जिंकल्यान. म्हणजे ज्याचं तोंडावर नियंत्रण आहे ती व्यक्ती संपूर्ण जग जिंकते आणि ज्याचं तोंडावर नियंत्रण नाही ती व्यक्ती मात्र नेहमी टीकेला बळी पडत असते. आणि आज जर राजकारण तुम्ही बघितलं तर तुम्हाला दिसून येईल की जे जे राजकीय नेते कमी बोलतात, संयमी आहेत, त्यांच्याबद्दल तुम्हाला कुठेही कॉन्ट्रोव्हर्सी दिसत नाही. पण उठसूट माईक समोर येऊन बडबडत राहतात, म्हणजे ज्यांचं तोंडावर नियंत्रण नाही अशा व्यक्तींना मग शब्दाचे मार सहन करावे लागतात. असे अनेक राजकीय नेते आहेत की ज्यांच्या मागे सध्या ईडी आणि सीबीआय देखील लागलेली. त्याचं एकमेव कारण म्हणजे तोंडावर नियंत्रण नाही. manojjarange यांचंही तेच झालं. manojjarange यांनी आंदोलन केलं ते म्हणजे मराठा समाजाला आरक्षण मिळवण्यासाठी. पण जरांगे यांनी आपला मार्ग आता जाणून बुजून बदलला की नकळत त्यांच्याकडून बदलला गेला हे सध्या तरी स्पष्ट सांगता येत नाही. पण त्यांचे सहकारी जे बाहेर पडलेले आहेत, त्यांच्यापासून लांब झालेले आहेत, त्यांनी तर स्पष्टपणे सांगितलेलं आहे की manojjarange यांनी मार्ग बदलला नाही, तर तोच त्यांचा मार्ग होता. मराठा आरक्षण हा मार्ग मात्र त्यांनी बदलला. आणि हा मार्ग बदलताना मित्रांनो त्यांनी आपल्या तोंडावरचं नियंत्रण गमावलं आणि त्यामुळे मराठा आरक्षण जे ज्यासाठी manojjarange कार्यरत होते ते तर बाजूलाच राहिलं, पण आता जरांगे यांच्या सगळ्या आंदोलनाला ची चौकशी होणार आहे, एसआयटी मार्फत ती चौकशी होणार आहे. आणि त्यामुळे मग जरांगे यांच्या मागे नेमकं कोण आहे, मग ते शरद पवार आहेत का किंवा राजेश टोपे आहेत का, हे सगळं बाहेर येणार आहे. आणि ज्या वेळेस देवेंद्र फडणवीस यांनी याची घोषणा केली की येस, जरांगे यांच्या आंदोलनाची एसआयटी मार्फत चौकशी करण्यात येईल, त्यावेळेस जरांगे घाबरले आणि त्यांचा तो आवेश, तो राग हा कुठल्या कुठे नाहीसा झाला आणि जरांगे यांनी सपशेल माफी मागून टाकली.
जरांगेंनी सांगितलं की माझ्या तोंडातून हे शब्द गेले, माझ्या पोटात अन्न नव्हतं, चिडचिड झाली आणि त्यामुळे माझ्या तोंडातून नको ते शब्द बाहेर आले आणि त्यामुळे मित्रांनो मी झालेल्या प्रकाराबद्दल दिलगिरी व्यक्त करतो असं जरांगे म्हणाले. थोडक्यात काय तर जरांगे यांचं आपल्या तोंडावरचं नियंत्रण संपलं होतं, राहिलं नव्हतं आणि त्यामुळे जरांगे यांनी सगळ्यात मोठं जर कोणतं पाप केलं असेल तर ते म्हणजे त्यांनी सुरू केलेल्या मराठा आरक्षणाच्या आंदोलनाला बिब्बा लावण्याचं काम पाप केलेलं आहे. जरांगे यांनी एकेरी भाषेत देवेंद्र फडणवीस यांचा उल्लेख केला, महाराष्ट्र बेचिराख करण्याची भाषा केली, इतकंच नाही तर ब्राह्मणांची हत्या करण्याची गोष्ट केली. प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या जरांगे ते म्हणाले आणि त्यामुळे वादळ उठणं हे स्वाभाविक होतं. आता ती चूक जरांगे यांना आत्ता कळली, पण मित्रांनो जरांगे त्यावेळेस काय आवेशात होते? मी आत्ताच सागर बंगल्यावर येतो, माझा एन्काउंटर करा असं म्हणून जरांगे अंतरावली मधून निघाले आणि बांबेरी गावात आले आणि तिथून ते सागर बंगल्यावर येणार होते. पण मित्रांनो ज्या वेळेस एसआयटी ची घोषणा झाली त्यावेळेस त्यांचा तो आवेश संपला, कारण आता हे आंदोलन नेमकं कशामुळे आहे, त्याच्या मागे कोण आहे, हे सगळं बाहेर येणार आहे. आणि केवळ बाहेर येणार नाहीये मित्रांनो, तर या आंदोलनादरम्यान आता ज्या ज्या समाज विघातक कृत्य झालेली आहेत, मग एसटी बसेस फोडलेल्या आहेत, रस्त्यावर पेटणारे टायर्स टाकलेले आहेत, आमदारांची घरं जाळलेली आहेत, त्या सगळ्या बाबतीमध्ये आता गुन्हे दाखल होणार आहेत आणि ते गुन्हे हे मराठा समाजातल्या तरुणांवर दाखल होणार आहेत. हे गुन्हे दाखल होणार, त्याची चौकशी होणार, त्यामुळे त्या गुन्ह्यात सहभागी असलेला तो जो मराठा तरुण आहे तो मात्र आयुष्यातून उठणार आहे. जरांगे यांनी दगड फेकायला सांगितलं असं वाडेकर यांनी स्पष्ट केलेलं आहे, वाळेकर यांनी स्पष्ट केलेलं आहे. आता तिथेही जरांगे यांच्यावर देखील गुन्हा दाखल होणार आहे. या सगळ्या गोष्टीला जरांगे यांनाही जबाबदार धरलं जाणार आहे आणि हे कोणीतरी सज्ञान व्यक्तीने जरांगे यांना सांगितलेलं असावं की केवळ तितकं नाहीये की तुमच्यावर गुन्हा दाखल होऊन तुम्हाला तुरुंगात टाकलं जाईल. आणि त्यामुळे मोठ्या आवेशात निघालेले जरांगे आज त्यांचा आवेश कुठे आहे?
आज कुठे संपलाय त्यांचा आवेश? आणि हे केवळ आणि केवळ तोंडावर नियंत्रण नसल्यामुळे झालंय. तोंडावर नियंत्रण नाही ही पहिली गोष्ट. दुसरं म्हणजे जरांगे हे कोणाच्या तरी हातचं बावलं होतं, कारण त्यांचे सहकारी सांगतायत की या सगळ्या आंदोलनामागे शरद पवार आहेत. त्यामुळे जरांगे हे कोणाच्या तरी हातचं बावलं होतं आणि जर त्यांचे मालक अमकं करा म्हणून सांगत असतील तर जरांगेंना ते करावं लागलं असेल आणि ते सगळं आता भोगावं मात्र जरांगेंना लागणार आहे. जरांगे आणि त्यांच्या भोवती असलेल्या प्रत्येक व्यक्तीला हे भोगावं लागणार आहे. मंडळी, काल जरांगे यांना इस्पितळात दाखल करण्यात आलं होतं त्यांच्यावर उपचार करण्यासाठी. त्याच वेळेस एक फोन आला जरांगे यांना की अंतरावली येथे जे काही मंडप बांधलेली आहेत ते आता पोलीस तोडणार आहेत आणि तिकडची छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती ही घेऊन जाणार आहे. हे सगळं त्यांना एका फोनवर कळलं आणि जरांगे एकदम हॉस्पिटलमधून बाहेर पडले. कशासाठी? कारण त्यांना कळत होतं की आज ना उद्या हे सगळं होणार आहे. आणि त्यामुळे मित्रांनो, आंदोलनाला तर मोठा टप्पा लागलेलाच आहे, पण त्याही पेक्षा आता ज्या केसेस होणार आहेत त्या केसेस हे जरांगे खरंच दूर करू शकतील? शक्य नाही. कारण ज्या पद्धतीने या सगळ्या आंदोलनादरम्यान हिंसाचार झालेला आहे त्याची चौकशी ही होणार आहे आणि त्यातून सत्य काय ते बाहेर येणार आहे. काल शरद पवार यांनी या सगळ्या गोष्टीचा इन्कार केला. आज राजेश टोपे यांनी इन्कार केला की आम्ही त्याच्या मागे नाही आहोत. पण मित्रांनो, जरांगे आणि त्यांचे सहकारी, म्हणजे जरांगे अप्रत्यक्षरित्या, पण त्यांचे सहकारी तर स्पष्टपणे सांगतायत, ते बावस्कर असतील, त्या वानखेडे असतील, ते वाळेकर असतील, हे त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की हो, जरांगे यांच्या आंदोलनामागे पवारांचा हात आहे. आता ते देखील उघडकीस येणार आहे आणि त्याचा मोठा फटका हा शरद पवारांना आगामी लोकसभा निवडणुकीत बसणार एवढं निश्चित. आणि तो बसू नये म्हणून शरद पवार यांनी हात झटकून ते मोकळे झालेत. राजेश टोपे यांनी देखील हात झटकले.
पवार तर म्हणतात मी कधी फोनही केला नाही त्यांना. हीच तर खरी पवारांची खासियत आहे. पवार जेव्हा अंगावर येतं तेव्हा त्याला सरळ झिडकरून टाकतात. जरांगे तर फार लांबचे आहेत. अहो, त्यांच्याच पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्यावर यांची ईडीची चौकशी झाली त्यावेळेस याच पवारांनी सांगितलं होतं, जयंत पाटील प्रदेशाध्यक्ष आहेत आमचे, पण ते काय करतात हे मला माहित नाही. आहे की नाही गंमत? आणि मग हा विचार केला पाहिजे की ते पवार जरांगेंना आपला पाठिंबा असं सांगतील, जरांगे अडचणीत आले तर जरांगेंच्या मदतीला जातील? शक्यच नाही. हे जरांगेंना अगोदरच कळलं पाहिजे. मंडळी, ऊर्जा द्यायला खूप लोक पुढे येतात, पण ज्या वेळेस दिलेल्या ऊर्जेचं ऋण मागितलं जातं त्यावेळेस अवस्था बिकट होते. असो, पण जरांगेंनी आज दिलगिरी व्यक्त केलेली आहे, त्याला उशीर झालेला आहे, त्याचा आता सध्या तरी काही फायदा नाही, कारण एसआयटी चौकशी ही होणार आहे ते निश्चित झालेलंच आहे. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.